पंचवीस. मित्रांनो, आज कांदा बाजार भाव जे आहे ते सुरू झाले आहेत, दहा वाजून गेले आहेत. आणि मित्रांनो, आज आवक आहे तीनशे वीस गाडी. मित्रांनो, आज आवक जी आहे ती वाढलेली आहे. मित्रांनो, पाहूयात आजच्या कांद्या बाजारभावाची परिस्थिती नेमकी काय आहे, आवक वाढल्यामुळे काही बदल आहे का? तर मित्रांनो, सुरुवातीला आपण एन एन डी यांचे निलाव पाहूयात आणि त्यानंतर मित्रांनो आणखीन पाच ते सहा आडतीवाल्याचे आज बाजारभाव पाहूयात, बाजारभावामध्ये काय बदल आहे तेही पाहूयात. तर चला मित्रांनो, पाहूयात एन एन डी यांच्याकडे बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, लाल कांदा आहे, मीडियम माल आहे, एक हजार रुपयाने मित्रांनो लाल कांदा आहे गेलेला आहे, मीडियम माल होता. मित्रांनो, आपला फुरसुंगी कांद्याचे बाजारभाव पाहायचे आहेत, जो उन्हाळी कांदा आहे त्याचे आणि गरवा कांद्याचे बाजारभाव पाहायचे आहेत. मित्रांनो, सातशे रुपयाने गोल्टी जो कांदा आहे तो गेलेला आहे. पाहूयात मित्रांनो त्याची क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, गोल्टी आहे सातशे रुपये गेलेले आहे आणि जो लाल कांदा मोठा आहे तो एक हजार रुपये गेला आहे. मित्रांनो, चिंगळी माल जो आहे तो मीडियम आहे, सातशे रुपये गेला आहे. मित्रांनो, पाहूयात आता इथं मोठ्या कांद्याचं वक्कल आहे, पाहूयात काय रेट जातं. मित्रांनो, विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांनी अगोदर लाईक करून घ्या, वारंवार मी विनंती करत नाही. मित्रांनो, जेवढे लाईक करताल तेवढे शेतकरी जॉईन होतात. लवकर लवकर लाईक करा, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी धन्यवाद लाईक केल्याबद्दल. पाहूयात मित्रांनो,
तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये. बोले मालक,
उडाला मालक, हा माझ्या मामाची मामी.
दोन्ही हात वर करा. तेरह सौ रुपये.
मित्रांनो तेराशे रुपयाने गेलेला आहे. पहा मालाची क्वालिटी कशी आहे.
क्या बोले, क्या बोले? खाली शंभर, दो सौ, चार सौ.
मित्रांनो, कांदा मोठा आहे, डॉलर आहे, डबल पत्ती आहे, त्यामुळे मित्रांनो साडे तेराशे रुपये गेलेला आहे. तर मित्रांनो, आणखीन एक दोन वक्कलचे मोठ्या कांद्याचे बाजारभाव पाहूयात आणि दोन मिनिटात जाणून घेऊयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आणखीन वेळेस विनंती करतो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या, आणखी शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल. तर चला मित्रांनो, पाहूयात आणखीन कांद्याचे बाजारभाव.
हाँ बिलाल चाचा. पाँच सवा पाँच साढ़े पाँच पौने छः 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 सौ पकड़ ली. हाँ बोले क्या बोले?
मित्रांनो, अं, इथं एक मोठ्या कांद्याचं वक्कल आहे, पाहूयात काय रेट जातं. सध्या गोल्टीचा निलाव चालू आहे.
सात रुपये, सात, साढ़े सात, साढ़े सात, साढ़े सात, साढ़े सात, यस और नॉट करो.
साडेसातशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे. मित्रांनो, हे पण मीडियम दोन नंबर गोल्टा माल आहे, पाहूयात काय रेट जातं. आणि त्यानंतर मित्रांनो, इथं मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो एन एन डी यांच्याकडे. हायेस्ट मार्केट याच्यावरूनच सांगूयात आपण आज बाजारभावाची किती काय परिस्थिती आहे.
हाँ बोले क्या बोले? ओ ओ भानु सेठ, हाँ करा. ओ बिलाल सेठ,
मित्रांनो, मीडियम दोन नंबर माल आहे, डबल पत्ते आहे, पाहूयात काय रेट जातो. आणि त्यानंतर मित्रांनो, मोठा कांदा आहे, अ, मो- वक्कल मोठा आहे मित्रांनो, सत्त्याण्णव गोण्याचं वक्कल आहे.
पाँच सौ, छह सौ, पाँच सौ, सव्वा सात, साढ़े सात, पौने आठ, पौने आठ, सव्वा आठ, साढ़े आठ, नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ, नौ सौ, नौ सौ, नौ सौ, नौ सौ, सव्वा नौ, साढ़े नौ, साढ़े नौ, ऐसे करो.
साडे नऊशे रुपये गेला आहे मित्रांनो, दोन नंबर कांदा होता. मित्रांनो, पाहूयात आता हा मोठा अ, फुरसुंगी कांदा आहे, काय रेट जातो बघूयात आणि जाणून घेऊयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे, वाढ आहे का घसरण आहे, या कांद्यावरून आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, भरपूर शेतकरी आहेत पण लाईक कमी आहेत, लाईक करून घ्या विनंती करतोय.
नौ सौ पच्चीस, एक हजार पच्चीस रुपये, एक हजार पचास रुपये, एक हजार पचहत्तर, पूरे ग्यारह सौ रुपये, ग्यारह ग्यारह ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, पूरे बारह,
मित्रांनो, फक्त लाईक करा म्हणतोय, कुणाला मी सुपर चॅट सुपर thanks पाठवा म्हणत नाहीये, फक्त लाईक करा म्हणतोय, लाईक करत नाहीयेत.
बारह ऐसे करो.
काय मित्रांनो, अं, कांदा मोठा आहे, डबल पत्ती आहे, फुरसुंगी आहे, पण मित्रांनो, अं, बाजारामध्ये आज घसरणच पाहायला मिळते. अं, शंभू शिंदे खलिफा यांचा लिलाव दाखवा. ठीक आहे, खलिफा यांचा लिलाव दाखवणार आहे. अं, आणखीन एक दोन वक्कलचे निलाव पाहूयात एन एन डी यांच्याकडे आणि त्यानंतर खलिफा यांचे निलाव पाहूयात.
शंभर, दीडशे, दोनशे, खाली अडीचशे, तीनशे.
मित्रांनो, एन एन डी यांच्याकडे हा मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो. अ, कांद्याची क्वालिटी एक नंबर आहे आणि या हा जर कांदा वाढमध्ये गेला तर सांगूयात आज बाजारामध्ये किती रुपयाने घसरण आहे, किती रुपयाने तेजी आहे. तर मित्रांनो, आज आवक आहे तीनशे वीस गाडी, अ, आवक वाढली आहे. त्यामुळे मित्रांनो बाजारामध्ये सध्या अ, बदल झाला पाहायला मिळतोय, घसरणच पाहायला मिळते. मित्रांनो, पाहूयात एन एन डी यांच्याकडेच निलाव आणखीन आणि त्यानंतर खलिफा असतील किंवा आणखीन आडतीवाल्याची बाजारभाव दाखवूयात.
ठीक है रमेश बोले.
मित्रांनो, अ, इथं वक्कलही मोठा आहे आणि कांदाही मोठा आहे, पाहूयात काय रेट जातो.
तो राजू, ये चार सौ रुपये पाकिट दो, ये साढ़े पाँच सौ दो, चार पाकिट. वाह, पोट भरला का? हा, अजून किती? कुठले कुठले तीन? कुठले तीन? हे हे पाहिजे का? हा, ये साढ़े सात सौ रुपये करो.
मित्रांनो, साडेसातशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
एक मिनट, ये पकड़िए, क्या रे ये? ए देख रे, क्या रे, क्या है रे?
कमी कसं काय परत सुरू केलं का?
मला हजार बोले बोलो तू, हजार बोले बोलो. झाला का?
आठ मिनिटं.
पोट भरला का? बोला चार जाऊन थांबा, जाऊन थांबा, जाऊन थांबा. आता हात शिवून धरा, शिवून धरा. आता हात लावा त्याला. हा बोले, क्या बोले? बोला आठ सौ, साढ़े आठ सौ, नौ सौ रुपये भाई. नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये.
ठीक आहे, खलिफांचा निलाव पाहणार आहोत. ऑल इन वन संदीप नाथखोळा अ, असं नाही.
चार, सव्वा चार, साढ़े चार, पौने पौने पाँच, पूरे पाँच, पाँच, पाँच किती करो? हाँ बोलो, पाँच, छह, सात, सव्वा सात, साढ़े सात, पौने आठ, आठ किती करो भाई? बोलो, क्या बोले?
अ, पाहूयात, मोठा कांदा आहे, काय रेट जातो.
हाँ बोलो, क्या बोले? आठ सौ, एक हजार, पच्चीस, पचास, ग्यारह.
All in one Sandeep, all in one rate काय आहे पाहूयात, काय रेट जातो. विजय जाधव विचारत आवक किती आहे? तीनशे वीस गाडी आवक आहे, आवक वाढलेली आहे.
पचास रुपये आणायचे, अजून पन्नास रुपये द्या. उभे सही मंगरू क्या मैं ग्यारह सौ रुपये मंगरे नो और पचास रुपये मंगरो, सही मंगरू गलत मंगरो?
मित्रांनो अकराशे रुपयाने गेला आहे कांदा. डबल पट्टी फुरसुंगी कांदा होता.
चार लकड्या लकड्या.
किती गेला?
हाँ बोले क्या बोले? हाँ बोले क्या बोले?
चला मित्रांनो पाहूयात दुसऱ्या आडतीवाल्याचे कांद्याचे बाजारभाव.
आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, नौ सौ रुपये, सव्वा नौ, साढ़े नौ, एक हजार रुपये, एक हजार पच्चीस, पचास रुपये, एक हजार पन्नास एस टी करो.
एक हजार पन्नास रुपयाने गेलेला आहे.
हाँ पाँच छह सात सव्वा सात साढ़े सात पौने आठ आठ सव्वा आठ साढ़े आठ क्या बोले?
ऑल इन वन काही कांद्याविषयी प्रश्न असेल तर नक्की विचारा.
पौने नौ बोले, सव्वा नौ बोले, साढ़े नौ बोले, साढ़े नौ सौ एस टी करो.
हायेस्ट काय रेट गेला विचारत आहेत. पाहूयात काय रेट जातोय.
कौन है मालक?
मित्रांनो हा एक नंबर क्वालिटीचा कांदा दिसतोय, मोठा आहे. पाहूयात काय रेट जातो. राजेश देशमुख नमस्कार. बाराशे रुपये जायला असं म्हणतात.
हाँ पाँच छह सात.
पाहूयात काय रेट जातोय हा कांदा. सध्या गोल्टी निलाव आहे. साडेसातशे रुपये गेला आहे.
हाँ बोलो क्या बोले? हाँ बोलो क्या बोले? आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, नौ सौ रुपये, एक हजार रुपये, ग्यारह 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 तेरह पैकेट कहते ग्यारह ग्यारह, हाँ ग्यारह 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 सव्वा ग्यारह केवल में साढ़े ग्यारह साढ़े ग्यारह पौने बारह साढ़े ग्यारह बारह बारह बारह. माणसं मालक कोण हो? माणसं मालक कोण है? बारह सौ रुपये, बारह सौ रुपये करो.
बाराशे रुपये गेला आहे. डबल पट्टी फुरसुंगी कांदा होता, क्वालिटी होती मित्रांनो. बाराशे रुपये गेला आहे.
आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये करो इनको. तीन सौ रुपये काय करायचं?
तेराशे रुपये घेतले. साडे नऊशे हजार अकराशे रुपये तेवढं. फक्त सरासरी आठशे हजार रुपयेपर्यंत आहे. एक नंबर अकराशे ते तेराशे रुपये एवढाच आहे.
मित्रांनो, चला पाहूयात अ, आणखीन दुसऱ्या आडतीवाल्याचे बाजारभाव. एन एन यांच्याकडे भरपूर निलाव आहे, पण शेतकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आपण खलिफा यांचे निलाव दाखवण्यासाठी जात आहोत. पण अ, जात असताना जर कोणी आडतीवाल्याचे निलाव पाहिले तर दाखवूयात. राजेश देशमुख, आपला अंदाज खरा ठरला. Okay, all in one. Okay, तेराशे रुपयांनी गेलेला आहे. एक नंबर क्वालिटीचा जो कांदा होता, एक नंबर होता, डबल पत्ती होता. अ, पाहूयात खलिफा यांचे निलाव. सरदार हुसेनजी दिखाओ, अ, हसीब जानी, ठीक आहे, त्यांचे पाहूयात. त्यांचा विष निलाव थोडे उशिरा असतात, पण अ, दाखवूयात त्यांचे पण निलाव. काळे यांचे निलाव पाहिजेत का? ठीक आहे, काळे यांचे निलाव अ, तिथं असतो माल त्यांचा झाला असं वाटतंय, दिसत नाहीये. मित्रांनो, पाहूयात खलिफा यांचे निलाव. ऑल इन वन काळ्याचे निलाव दाखवणार आहे, पण त्यांचे निलाव झाले आहेत, तिथे त्याचा अ, कांदा भरायला दिसत आहेत. विलेज कट्टा फिरसे दाखवा. ओके, पण मित्रांनो, अ, खलिफा यांच्याकडे हा मोठा कांदा आहे, का रेट जातो?
एक हजार पचास, ग्यारह सौ पचास रुपये, ग्यारह सौ पचास रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ, बारह सौ पचास रुपये, बारह सौ पचास रुपये.
बाराशे पन्नास रुपये गेला आहे. अ, कांदा क्वालिटी आहे आणि मोठा आहे. ऑल इन वन पांढरेचे दाखवा. पांढरे यांच्याकडे ठीक आहे, पांढरे यांचे निलाव दाखवूयात.
हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये. आठ सौ रुपये, आठ सौ पच्चीस हजार, नौ सौ रुपये, एक हजार रुपये, एक हजार, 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 एक हजार रुपये.
सोपान भाते माझा काल आज घेऊन का नको, वरचीवरून घसरण आहे. कांदा टिकणार असेल तर ठेवू शकता, जर टिकणार नसेल तर विकू शकता. या बाजारभावामध्ये तुमचा उत्पादन खर्च निघणार नाही.
दोनों मिला को एक हजार.
नऊशे पंच्याहत्तर रुपये गेला आहे मित्रांनो. गोल्टी थोडी मिक्स आहे पण सिंगलपत्ती मोठा कांदा आहे. नऊशे रुपये हा कांदा गेला आहे मित्रांनो, सिंगलपत्ती आहे. पाहू मित्रांनो, खलिफा यांच्याकडे मोठा एक कांद्याचा वकल आहे आणि त्यानंतर दुसऱ्या आडतीवाल्याचे निलाव पाहूयात.
एक हजार रुपये, एक हजार पच्चीस रुपये, एक हजार पचास रुपये, एक हजार पचास, एक हजार पचास रुपये, एक हजार पचास रुपये लिखो नीचे.
एक हजार पन्नास रुपये गेला आहे.
बोले आठ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ पच्चीस रुपये.
ऑल इन वन पांढरे यांचे निलाव दाखवा. ठीक आहे, निलाव पांढरे यांचे निलाव जे असते ते उशीर असतात. आता बनजगुळांचे निलाव आहेत सुरू, पाहूयात त्यांच्याकडे काय रेट आहे सध्या.
आठ सौ रुपये, साढ़े आठ, नौ सौ रुपये,
डॅमेज है, डैमेज है.
नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये,
एक किलो. हा कट्टे ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ?
नौ सौ रुपये, नौ सौ रुपये.
ಅದು ಒಕ್ಕಲ್ ನೋಡಿ ಬಾಜು ನೋಡ್ರಿ.
ಮಂದಿರ್ ತೋತ್ರಿ ನಮಗಂದ್ರೆ
लाल कांदा आहे, नऊशे रुपये वरती गेला आहे. पाहूया पाहूयात काय वाढतो का.
ನಮ್ ನಿಮ್ಮಿ ಮಾಲ್ ಬಿತ್ತದಾಗ
ನನಗೆ ಆದ್ರೆ ಬರ್ತೀವಿ ಬರ್ತಿ ಮಾಡಬಲ್ಲ.
ಓ ಸಾಬ
लाल कांदा नऊशे रुपयेवरती गेला आहे मित्रांनो. कमेंट आहे की ऑल इन वनचे शिंदे दाखवा. शिंदे आणि पांढरे यांचा निलाव जास्त तो उशिरा असतो. तेराशे रुपये गेला आहे. कांदा मोठा होता.
एक हजार पचास, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ पचास रुपये, पचास रुपये लिखो नीचे।
ऑल इन वन शिंदे यांचे निलाव जे असतात ते उशिरा असतात, साडे अकरा वाजता पावणे बारा वाजता सुरू होतात, त्यामुळे तितक्या वेळ लाईव्ह राहत नाही, कारण मोबाईल गरम होतो आणि बंद होतो. सतीश कदम विचारत भाव वाढतील की नाही? दादा, दररोज भावामध्ये बाजार भावामध्ये घसरण पाहायला मिळते आणि वाढीचे संकेत सध्या तरी नाहीत, कारण निर्यात जी होती ती पूर्ण बंद झाली, निर्यात शुल्क हटलं, पुन्हा बांगलादेश बॉर्डर सुरू झालं, पण एकही गाडी निर्यात झाली नाही. त्यामुळे जे बाजारभावाची अपेक्षा होती ती पूर्णपणे कमी झालेली आहे. त्यामुळे बाजारभावाने जरा शक्यता नाहीच. ऑल इन वन नवीन मोबाईल घ्या आहे, हा चांगला दिसत नाही का? आवाज येत नाही का नीट? ऑल इन वन आपलं काम कुठे आहे? मोठे आहे, ठीक आहे, चांगलं म्हणताय, ठीक आहे. पाहूयात आणखीन एन एन यांच्याकडेच निलावाची काय परिस्थिती आहे. नाना गरड कदम यांचे निलाव दाखवा म्हणतायत. कदम यांचे निलाव आता संपले असतील त्यांचे निलाव. तुकाराम खटमोडे हे सरकार आहे तो पण भाव वाढणार नाही, तसे असेल.
हाँ, सौ, दो सौ, तीन सौ, हाँ, सौ, दो सौ, तीन सौ, हाँ, दो सौ, ढाई सौ, तीन सौ,
तर मित्रांनो, लाईव्हला भरपूर पाहत आहेत शेतकरी, पण लाईक कमी आहेत, लाईक करून घ्या. आणखीन बाजारभाव पाहूयात.
हाँ, दो सौ, ढाई सौ, तीन सौ,
एन एन डी यांच्याकडेच.
दो सौ, ठीक हो, हाँ, दो, तीन, चार,
अमोल शेळके, निर्यात का बंद आहे? निर्यात बंद नाही, निर्यात शुल्क नाही, पण आपल्या भारतीय कांद्याला मागणीच नसल्यामुळे निर्यातच झालेली नाही. अनिल जगताप, कांद्याचे भाव वाढेल का? शक्यता कमी आहे. ज्यावेळेस नाफेड एन सी एफ खरेदी सुरू करेल त्यावेळेस थोडीफार सुधारणा होऊ शकते. नाना गरड कदम यांचे निलाव दाखवा म्हणत आहेत, पण कदम यांचे निलाव जे आहेत ते संपलेले असतील.
हाँ बोलो, छह सौ, सव्वा छह, साढ़े छह, पूरे सात सौ बोले, माल है बड़े बोल रहे अपनी सी सुनना जरा. हाँ, सात, सव्वा सात, साढ़े सात. माल मालक को साढ़े सात सौ रुपये करो. हाँ, पाँच, साढ़े पाँच, छः, सव्वा छः, साढ़े छः, पौने सात, पौने सात, पौने सात सौ रुपये, सात सौ
तुकाराम खटमोडे, आज आवक किती आली आहे? आज आवक वाले आहे तीनशे वीस गाडी आवक आहे.
बड़ा है. नहीं नहीं, वो तो मशवरा दे रहे हैं, तुमने पैसा लेगा, तुमने अगर कारोबार करे तुम यहाँ के भी मालूम करेगा उन्हें. ये फाड़ को दिखा इनको एक एक. हाँ, देखो जी, अरशद भाई का ध्यान गया, देखो. हाँ, अरशद भाई का ध्यान गया, देखो क्या चल रहा था? सात चल रहा था, सात करो मालक को.
हो लंगडा वो अलग बात है दादा.
हो, अलग. सातशे बघतायत.
अरे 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 ए माल माल बोला थोड़ा दिखा.
काय
अरे माल है.
सगळं मान्य, पत्ती चालली होता ना, पत्ती चालली आहे. हा, सात सौ रुपये, सव्वा सात सौ रुपये, साढ़े सात सौ रुपये. नहीं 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 नहीं,
देखो, अरे मट्टा
पौने आठ सौ रुपये, पूरे आठ सौ रुपये, आठ सौ रुपये वर्षद भाई, आठशे रुपये.
आठशे रुपयांनी गेलेला आहे.
ये बच्चे कहाँ गया?
अं, पाहूया इथं पण मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो.
मेरी अच्छी चॉइस है तुम्हारी. क्या उम्र भाई? नहीं क्यों करते यार?
ऑल इन वन शिंदेचे निर्यात दाखवा. Okay, all in one video quality वाढवा.
हाँ बोले, क्या बोले? सात, सव्वा सात, साढ़े सात, पौने आठ, आठ व्यापार करेंगे.
अं, ठीक आहे, वाढवूयात.
सव्वा आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, साढ़े आठ,
अमोल शेळके, थोडक्यात भारतीय कांद्याला मागणी नाही. ओके, बरोबर आहे तुम्ही म्हणता ते.
नऊ का मालूम
अं, भारत सरकारने जो निर्णय घेतला बावीस एप मार्च रोजी की एक तारीख एक एप्रिलपासून निर्यात शुल्क रद्द करणार आहोत, यामुळे अ, बाकीच्या सर्व देशांना जे कांदा उत्पादक देश आहेत, पाकिस्तानसारखे, अ, अफगाणिस्तान, चीन, इजिप्त यासारख्या देशांनी अ, यांना माहिती मिळतात, यांनी त्यांचा कांद्याचा दर होता ती कमी केला आणि दुसऱ्या देशाला जे आपले अ, भारतीय कांदा घेतात अशा देशांना कांदा निर्यात केला कमी किमतीमध्ये.
नाना करो. हाँ, पाच, साढ़े पाच, छह, सव्वा छह, साढ़े छह, पौने सात.
त्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला जी अ, मागणी होती ती घटली
हाँ, दो सौ अस्सी करो.
आणि मागणी पूर्णपणे कमी झाली. ज्यावेळेस त्यांचा अ, जो दुसरा कांदा घेतला आहे कमी किमतीमध्ये तो जर संपला तर मागणी वाढल्यानंतर निर्यात होईल आणि अ, थोडा बाजारभाव वाढवू शकतो.
हाँ, शंभर दोनशे.
पण सध्या काही चिन्ह दिसत नाहीत बाजारभाव वाढण्याची.
क्या लाया, क्या लाया, क्या लाया?
तुला बोलना पड़ता है क्या?
क्या बोले? भांगड़ा लाया, बोलना पड़ता करो, वो भी तो दोनों. हाँ, ये भारी पड़ा, सात सौ दो क्या मालक बोलो? सातशे बघा.
मित्रांनो, एकशे पस्तीस शेतकरी पाहत आहेत, पण लाईक फक्त पस्तीस आहेत.
बघा तुमच्या हिशोबाने.
लाईक करून घ्या, विनंती करतो.
नऊ सौ, सव्वा नऊ, एक हजार, दस, पच्चीस, ग्यारह, ग्यारह ग्यारह, दस, बीस, तीस, पचास, दोन हजार असं करा, अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास रुपयांनी गेलेला आहे. अं, फुरसुंगी कांदा होता पण गोलटा होता मित्रांनो. अं, पाहूयात, हा मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो.
मान सम्मान के साथ भाव मिल रहे हैं. मैं कुछ आवश्यक कह रहा था, ये देना पड़ता आपको. छोटे बड़े पैसा, छोटे बड़े बच्चे नहीं नहीं छोटे बड़े.
दीपू ये
हाँ बोले, क्या बोले? एक हजार पच्चीस, पचास, पचहत्तर, ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह. ले रहे ले रहे लेना पड़ता उसको बड़ा भाई है.
है वो
पूरे बारह सौ रुपये, पूरे बारह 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 बारह, एक सौ सौ.
और लोग फाड़ रहे फिर रहे
नहीं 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 नहीं
ठंडे ले रे दीपू
दिल आया उनका. बारह सौ रुपये मुझे अरशद भाई करो.
बाराशे रुपयांनी गेलेला आहे. अं, मोठा कांदा होता मित्रांनो. दोन मिनिटात सांगतो आज बाजारभावाची अं, काय परिस्थिती होती.
नहीं
आवक तीनशे वीस गाडी होती, पण अं, काल जो बाजारभाव होता पंधराशे रुपयांनी एक दोन वकील गेले होते, तेच आज जर पाहिले तर तेराशे रुपयांनी जात आहेत.
ये छह सौ लिखो अरशद को.
हायेस्ट मार्केट आज तेराशे रुपये आहे, त्याच्यावरती एकही वक्कल गेलेलं नाही.
क्या बोले?
जो फुरसुंगी एक नंबर क्वालिटीचा मोठा डॉलर माल होता तो तेराशे रुपये गेला आहे. पण जो लाल कांदा आहे तो जर पाहिला तर नऊशे हजार रुपयेचं आहे. अकराशे रुपये जास्तीत जास्त लाल कांदा एक नंबर क्वालिटीचा गेलेला आहे मोठा. आणि गोलटा गोलटी जर पाहिलं तर मित्रांनो आठशे नऊशे रुपयाच्या वरती गोलटा गोलटी नाही. आणि जो चिंगडी कांदा जो आहे जो चार नंबर तो जर पाहिला तर मित्रांनो त्याला फक्त पाचशे ते सहाशे रुपये एवढा बाजारभाव मिळत आहे. म्हणजे कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर मित्रांनो आजही दोनशे रुपयांनी घसरण आहे. आणि काल जर पाहिले कालच्या जर तुलनेमध्ये परवाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर आज चारशे रुपयांनी घसरण आहे. अं, मित्रांनो अं, परवा दिवशी एक दोन वक्कल सोळाशे रुपये गेले होते, पण आज अं, तोच माल पंधरा अं, तेराशे रुपयाच्या वरती नाही, त्यामुळे आज घसरण आहे. खर्च पण निघत नाही आहे. तुकाराम अं, खटमोडे बरोबर आहे, खर्चही निघत नाही आहे. लागणीचा खर्च आहे, बियाण्याचा खर्च आहे, पण जे घेणार आहे त्यांना काय याच्याशी काय देणे घेणं नाही. सरदार हुसेन देखावजी, सरदार हुसेन यांचे निलाव आणखीन सुरू झाले नाहीत. का यांच्याकडेच कांदा आहेत पण निलाव त्यांचे सुरू झालेले नाहीत आणखीन. पहा त्यांचे कांदे, त्यांचे निलाव थोडे उशिरा सुरू होतात. हाशिब जानी मित्रांनो यांनी यांच्याकडे पाहूयात, हा गोलटी आहे कार्यजाती आणि लाईव्ह पुन्हा बंद करणार आहे.
हाँ, सौ, दो सौ, तीन सौ, चार सौ, पाँच सौ, एस करो.
पाचशे रुपयाने अं, लहान गोलटी गेलेली आहे. मित्रांनो आणखीन एक वेळेस विनंती करतो की लाईक करून घ्या. ज्यांनी लाईक केलं त्यांनाही धन्यवाद, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या, तुम्हालाही धन्यवाद.
हाँ बोलो, सौ, दो सौ, तीन सौ, चार सौ, पाँच सौ, सव्वा पाच, साढ़े पाँच, पौने छह, पूरे छह, छह सौ बोले,
हाँ रुपये रुपये
सव्वा छह, साढ़े छह, सात सौ.
जाते रुपये रुपये.
अमोल शेळके, निर्यात झाली नाही तर कांदा पाच रुपये किलोने विकावा लागेल असं म्हणत आहेत अमोल शेळके. तर अमोल शेळके, असे होऊ शकतं, पण सरकार याची सरकारला याच्याशी काही देणं घेणं नाही. पाच रुपयांनी जरी विकलं आणि व्यापाऱ्यालाही काही देणं घेणं नाही, तुम्ही किती रुपयांनी विकला विकाल ते, पण शेतकऱ्यांचं नुकसान आहे. लागवडीचा खर्च, बियाण्याचा खर्च, खुरपण्याचा खर्च आणि खताचा खर्चही निघत नाही. त्याला शिल्लक तर काही राहतच नाही, पण त्याचा खर्च निघत नसल्यामुळे शेतकरी दिवसेंदिवस घाट्यामध्ये जात आहेत. तर मित्रांनो, आपण एन इंडियाचे आणि खलिप्यांचे लाईव्ह लिलाव पाहिले. तर मित्रांनो, लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईव्ह आता बंद करणार आहे. धन्यवाद.
कसं गेलं पलीकडे.
तेराशे गेला.